मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत आणि आपण फिशिंगला आलेलो आहोत. साधारण दोन अडीच तास फिशिंग करू आपण इकडे. पाणी अजून भरायला सुरुवात झालेली नाही आहे आणि बऱ्यापैकी लो टाईड आहे. बघूया. मित्रांनो, हे दोन बारके पिल्लं आहेत, आपण त्या काळ्याला खायला घालतो. ह्यांना पण मी पाणी वगैरे देतो, बिस्किटं पण घालतो, कारण लहान आहेत ते आणि अजून ते स्वतः त्यांचं खाणं नाही शोधू शकत. म्हणजे शोधतील पण ते तेवढं कॅपेबल नाही आहेत जेवढे मोठे कुत्रे आहेत. त्यांना मी पाणी घातलं होतं, आता ते पिऊन आता परत ते डब्याबरोबर किती तहान लागले त्यांना बघा. चले बस, चल नंतर जाताना देतो परत, चल. डबा मित्रांनो घरून आणला आहे मी खास पाणी त्यांना घालायला. ए नंतर देतो बोललो ना. काळ्या कुठे दिसत नाही आहे. काळ्या आला की यांच्याबरोबर भांडण करणार, त्याला आवडत नाही <laughs> मी यांना खायला घातलेलं. मित्रांनो बारीक शिसा लावला आहे मी, कारण पाणी स्टेबल आहे आणि जास्त लांब मारणार नाही मी, त्याच्यामुळे बारीक शिसा मी लावलेला आहे. पहिली कास्ट कुठे मारू, कुठे मारू. बारीक शिसा लावला आहे त्याच्यामुळे लांब गेलं नाही ते. लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे.
येस येस, आईच्या गावात ठीक साईज आहे. च्या मायला कचरा. मित्रांनो, आजचा पहिला मासा आहे आणि चांगली साईज आहे, एकदम लहान पण नाही आहे, मोठा पण नाही आहे. मित्रांनो, रिलीज करूया ह्याला. हे जे पाणी वाहत आहे त्याच्यामध्ये सोडू. वेट थोडं वाढवावं लागेल, कारण हे आता लांब चाललं आहे, पाणी भरायला सुरुवात झाली आहे. असा लागलाय, काही कचरा आहे कळत नाही, कचरा पण आहे आणि मासा होता. शे, गडबड झाली. हे काय झालं?
शट यार, लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे. येस, प्रेमाने कोणतरी खातोय. अच्छा गावात. मित्रांनो सेटअप जरा बदली केला आहे मी. तो टेलिस्कोपिक रॉड ठेवला इकडे आणि हा डॅम कॅमेरा आहे. रेळ मित्रांनो शिमानोचं पेअर केलं आहे. दोन्ही रेळ शिमानोची आहेत आपल्याकडे आणि लो बजेट रेळ आहेत ती. येस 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 मासा मित्रांनो लागलाय आणि हा पळतोय. ओहो हो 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 हो. मित्रांनो सेकंड स्नॅपर आहे इकडे. एकदम साईडला हुकअप झालाय. येस, रिलीज करूया मित्रांनो. याच पाण्यात टाकूया. ओहो हो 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 हो. हाय स्पीडने पळाला तो दुसरा स्नॅपर आणि लागेल अजून काहीतरी.
मित्रांनो, एकच जागा पकडून ठेवली आहे मी, कारण रॉकी स्ट्रक्चर आहे आणि जिथे अडकणार नाही अशा ठिकाणीच मी मारतोय. बाईट पण आहे तिथे. सेम जागेवर दोन स्नॅपर मिळाले आपल्याला. मासा मित्रांनो लागला आहे आपल्याला अजून एक, आणि हो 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 जबरदस्त. हा तिसरा रेड स्नॅपर आहे. ओहो मित्रांनो, आज सगळे मासे रिलीज करूया. मस्त साईज आहे आणि <laughs> थांब रे बाबा, सोडतो तुला. का असा करतोस? ते सोडूया. चांगली साईज आहे मित्रांनो, पण सोडूया. Yes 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 yes. तीन रेड स्नॅपर मित्रांनो पकडले आपण आतापर्यंत. आणि मी थकलो, त्यामुळे माझा <laughs> शब्द अडखळत आहेत. इकडे आता मोठा मोठा प्रॉब्लेम झाला. प्रॉब्लेम झाला म्हणण्यापेक्षा हा रॉड मी इथे मारून ठेवला होता आणि त्याच्यावर माशाने बाईट दिला. इथे ठेवला होता रॉड, थोडा पुढे सरकला. <laughs> माझी पण थोडी उदास झाली, पण इथे एक लॉस झाला आपला. हे इथे अडकला तर तोडावं लागेल, तोडावं लागेल. यस, निघाला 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 निघाला. हुक गेला, हुक गेला. मित्रांनो, तीन मासे लागले आपल्याला आणि पाणी जोराने भरत आहे, अडकायला लागला आता.
दोन रॉड मी वापरतो इथे आळीपाळीने आणि हवा बिलकुल नाही आहे. आत्ता थोडीशी मळब आली आहे, वर ढग आहेत, म्हणजे मला वाटतं अर्धा तास रिलीफ भेटेल आपल्याला. हवा जर फास्ट असेल तर ढग लवकर पुढे जातील. सध्या ते स्थिर आहेत, जर तुम्ही वर बघाल. आणि साडेनऊ झाले आहेत. हे बघा, हे अडकलं, प्रॉब्लेम आहे. पाणी भरायला लागलं की मित्रांनो हा प्रॉब्लेम चालू होतो, त्याच्यामुळे मासे लागण्याचे पण चान्सेस कमी होतात. तोडलं मी, थांबूया जरा वेळ. भयंकर ऊन आहे, मला वाटतं निघूया, नाही तर मरूया उन्हामध्ये आपण. हवा बिलकुल नाही आहे, तो त्रास आहे. हवा पाहिजे होती. आणि अडकायला लागला मित्रांनो, तो मोठा प्रॉब्लेम चालू झाला आहे, कारण पाण्याला भयंकर करंट आहे. चार मीटरच्या वरची भरती आहे ही, त्याच्यामुळे हे पाणी जोरात चढणार. पाणी असं चढतं आहे, त्याच्यामुळे ह्या दिशेला मारावं लागतं आहे आणि ह्या दिशेला मारून पण फायदा नाही, पाण्याला एवढा करंट आहे की म्हणून मी आता इथे जवळ मारलं, तरी पण ते इथे आलं आहे. नशीब अडकलं नाही. येस, जवळच मारूया, कारण आता अडकून वगैरे घ्यायचं नाही आहे. ए थांब, थोडं पाणी देऊ, थांब. अरे एवढा वर कुठे वर जातो.
थांब काळ्या थांब. धर.